Hello everyone, welcome back to my channel. Shravan महिना सुरू असल्यामुळे आज मी आली होती ओंकारेश्वर मंदिराजवळ. वांगणी स्टेशनपासून अगदीच पाच मिनिटाच्या अंतरावर हे मंदिर आहे. वांगणी स्टेशनला उतरल्यानंतर वेस्ट साईडला कर्जत साईडचा फर्स्ट ब्रिजच्या साईडने पा- अगदी पाच मिनिटावरच हे मंदिर आहे. कोणालाही विचारल्यावर लोक आरामात सांगतील. तर इथून आल्यानंतर इथे पाय धुवायला पाय धुवून आपण यायचं आहे शंकराच्या मंदिरामध्ये. इथे गाभाऱ्यामध्ये शंकराची पिंड आणि मूर्ती सुद्धा आहे. तसेच इथे अजून दोन मंदिर आहेत. तर एक देवींचं मंदिर आहे आणि एक आहे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. तर इथे नंदीला नमस्कार करून मी शंकराला अतिशय प्रिय असलेलं जल, धूप, दीप आणि थोडंसं फळ घेऊन मी आले आहे शंकराच्या मंदिरामध्ये. इथे मस्त अशा पायऱ्या उतरून गाभाऱ्यामध्ये अगदी खाली शंकराची पिंड आणि मूर्ती आहे. तर इथे जलानी शंकराला अभिषेक करायचा आहे. दूध, दही, पंचामृत याने सुद्धा अभिषेक करू शकता, पण मी इथे जलाने अभिषेक केलेला आहे. त्यानंतर इथे ह्याचा कळस इतका उंच आहे, खूपच उंच आहे. पावसाळा असल्यामुळे थोडासा ओलावा सगळीकडेच असतो, तर इथे सुद्धा तोच ओलावा आहे. त्यानंतर इथे शंकराला जल अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय करत अशा या मंत्राचा जप करत मी शंकराला जल अर्पण केलं. भगवान शंकर अतिशय भोळे असल्यामुळे आपण अतिशय भोळेपणाने केलेली सेवा त्यांना त्यांच्यापर्यंत सहज पोचते. त्यामुळे मी अगदी साधी पूजा केलेली आहे. त्यानंतर इथे झेंडूची फुले मी अर्पण केली आणि त्यानंतर इथे जे शंकराला प्रिय असं भस्म लावलं आणि शंकरांची सुद्धा धूप, दीप आणि अगरबत्तीने पूजा केली. तुम्हाला सुद्धा तुमच्या गावात कुठलं मंदिर वगैरे नसेल शंकरांचं, तर तुम्ही वांगणी स्टेशनपासून अगदी जवळच असलेल्या या मंदिरात येऊ शकता. इथे दोन तीन जवळच मंदिर आहेत. दत्ताचं मंदिर सुद्धा इथे जवळ आहे. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा आणि Smita's vlog चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर इथे मी सर्व अशी पूजा व्यवस्थित केली आणि नंतर गेली मी बाजूला असलेल्या सर्व मंदिरांमध्ये दर्शन घेण्यासाठी.
एकाच मंदिरामध्ये आल्यामुळे इथे तीन देवांचं दर्शन झालं. तर इथे विठ्ठल रुक्मिणीचं, शंकरांचं आणि त्या देवींचं द- दर्शन झालं. तर अशा प्रकारे आजचा दिवस खूप सुंदर गेला. तुम्हाला सुद्धा या मंदिरात यायचं असेल तर लवकरात लवकर तुम्ही येऊ शकता. इथे ऑटो वगैरे काहीच करण्याची गरज नाही. तुम्ही अगदी सहज पायाने दहा पाच मिनिटं चालून सुद्धा या मंदिरात येऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.